काय आहे हे आधी थोडंसं सविस्तर सांग.
इंट्रोड्युशन द्यायला लागेल. माझं नाव विनायक नाजरे. मी या भागात गेले तीस पस्तीस वर्ष राहत आहे.
कुठला भाग?
बिबवेवाडी सर्वे क्रमांक सहाशे तेवीसमध्ये माझं घर आहे. तो अनेक वर्षापासून असा दाखवला गेला होता की हिलटॉप आहे, पण आजच्या तारखेला दोन हजार अठरा नंतर तो हिलटॉप राहिलेला नाही. कागदोपत्री आजही तो रेसिडेन्शियल झोनमध्ये आहे. हा रेसिडेन्शियल अकरा नंबर शीटमध्ये येतो महापालिकेच्या आणि शासनाच्या ह्याच्यामध्ये. त्यांना जसा हवा तसा त्यांनी रेसिडेन्शियल केला, हवा तसे आरक्षण टाकले. कुणाच्याही कुठल्या प्रकारचे हरकती किंवा कुठल्या प्रकारचे मागोले मागोले जरी असले तर त्यावर कुठली सुनवाई झालेली नाही आजपर्यंत. आत्ता परवाच्या पेपरला आम्हाला कळालं की सहाशे तेवीसचा सात, सहाशे बावन्न आणि सहाशे सत्तावीस जो हिलटॉपमध्ये प्रॉपर आहे, सहाशे बहात्तर जो प्रॉपर आहे तो तो काढायचा यांनी घाट घातलेला असं आम्हाला कळालं.
सहाशे बहात्तर.
तर त्याच्यावर आम्ही जाऊन चौकशी केली, आमचं नेटवर्क वकील वगैरे आम्ही सर्व जाऊन कायदेशीररित्या चौकशी केली, तर कुठल्याही पेपरला त्याची नोटिफिकेशन आलेली नाही. महापालिकेच्या डिपार्टमेंटला न विकास खात्याला नगर गेलो होतो त्यांच्याकडे नोटिफिकेशन आलेलं नाही. टाउन प्लॅनिंगला गेल्यानंतर तिथेही नोटिफिकेशन आलेलं नाही. मंत्रालयात गेलं तिथं तिथेही विचारलं नगर विकास, तिथेही नोटिफिकेशन त्यांनी दिलेलं नाही. मग आपण हरकती कुठं घ्यायच्या? आम्हाला जर न्याय पाहिजे असेल, आज मागं भाग पहा, बिबवेवाडीचाच भाग आहे, हा भाग सँक्शन दाखवतोय बघून घ्या, आणि हा अनसँक्शन दाखवतोय. अशी कुठली गोष्ट इथं आहे की ती आम्हाला लागू होत नाही, यांना लागू होते? हा अन्यायाचा एक प्रकार आहे. आज आम्ही एवढे अशा ह्याच्यामध्ये फ्लॅट घेऊ शकत नाही. आमची जी बांधकाम आहेत त्याला अनेक प्रकारचे दंडात्मक कारवाया आजपर्यंत करत होत आल्यात. प्रशासनाने कुठल्याही बाबतीमध्ये माणुसकी म्हणून किंवा त्याचा निवारा ह्या बाबतीत कुठल्याही प्रकारचा त्यांनी विचार केलेला नाही आजपर्यंत.
बरं, ज्यांनी ज्यांनी इथे घरं बांधली किंवा बिल्डिंग बांधली, तर तुमचं असं म्हणणं आहे की काही लोकांनी बिल्डिंग बांधताना त्यांना परमिशन मिळाली आणि ज्यांनी घरं बांधली त्यांना मिळाली नाही परमिशन, असं आहे का?
हा, मग तो महत्वाचा मुद्दा कसा झाला की ज्यांना जसा सुटेबल आहे, आत्ता सुद्धा काही प्रोजेक्ट इथे चालू आहेत ते आत्ता सुद्धा कीप ॲबेन्समध्ये दाखवतात, पण त्यांनी कुठल्या मार्फत करून घेतला त्याच्याबरोबर शासनकथा आहे. तो न्याय आम्हाला काय मिळू शकत नाही. आजचंच नोटिफिकेशन मी सांगितलं की जसं पेपरला आले पुढारी पेपरला की हे तीन सर्वे नंबर फक्त विचारात घेतले आहेत, कुठल्याही एम आर टी पी ॲक्टमध्ये असं दिलेलं नाही की हा व्हायला पाहिजे आणि हा नाही व्हायला पाहिजे. सगळ्या सर्वे नंबर एकत्र जो शीट आहे त्या शीटप्रमाणे न्याय झाला पाहिजे. ही एक महत्त्वाची शासनाची जाणून बुजून चूक आहे का त्याच्यावरती कुठल्या प्रकारचं आर्थिक धोरण त्यांनी परस्पर केले त्याच्यावरती शासनकथा आहे, त्याची चौकशी आपण करतो.
त्याच्यात त्याच्यात कोण दोषी आहे जे जे ह्या सगळ्या गोष्टींना होऊ देत आहे?
संबंधित प्रशासन हे याच्यात जे दोषी आपण म्हणू शकतो ना, याच्यात नागरिक तर दोषी कसे होऊ शकतील, कारण त्यांच्या मालकी हक्काची जागा आहे. आज आपण जागा मोकळ्या ठेवल्या तर स्थानिक गुंड त्याच्यावर ताबा घेतात आणि परस्पर विकतात आणि त्याचा न्याय मिळवण्याकरता त्यांचं आयुष्य जातं. ज्यांची वय झालीत, ज्यांना कळत नाही कायदा, त्या लोकांचा खूप अन्याय झालेला आहे या भागामध्ये. त्यासाठी या लोकांनी काय केले, आपल्या जागा वाचवण्याकरता कच्ची घरं, पक्की घरं बांधून आपल्या अस्तित्व टार्गेट टिकवावं. कुणालाही साधारण नागरिकाला अनधिकृत काम करायला कोणीही प्रोत्साहित नसतं, पण आपण जर तिथं बांधकाम नाही केलं तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की काय प्रकार घडतो.
बरं, शासनाच्या लोकांचं याबद्दलचं काय म्हणणं आहे?
शासनाच्या लोकांमध्ये एवढी उदासीनता आहे की त्यांना कोण डायरेक्ट करतं, कोण काय करतं ते आम्ही आता नाव घेऊ शकत नाही, पण त्यांच्यावरती पूर्ण अंकुश आहे. अकरा नंबर शीटमध्ये चार मतदारसंघ येतात, कॅन्टोन्मेंट, खडकवासला, हडपसर आणि पर्वती. त्या तिन्हीचा सगळा जो जो हा अकरा नंबर शीटमध्ये होता तो उठवण्यात आलेला आहे. त्यांच्यात कुठल्याही प्रकारचं राहिलेलं नाही. फक्त पर्वती मतदारसंघामध्येच हा जास्त शासनाने प्रशासनाने अन्याय केलेला आहे.
तुमची मागणी पण सांगा थोडं.
आमची मागणी एवढीच आहे की जो न्याय आत्ता त्या तीन सर्वे नंबरवर होतोय तो आमचा आम्हालाही मिळावा. आम्हाला कुठं हरकत घ्यायची, काय व्हायचं त्याचं नोटिफिकेशन आम्हाला शासनाने द्यावं. आम्ही जे जे काय चार्जेस असतील ते भरायला तयार आहे. त्यांनी जे पैसे भरले ते आम्हीही भरायला तयार आहे. आमचं नियमाने करण्यात यावं ही आमची नम्र विनंती आहे.
अजून एक म्हणजे मला सांगायचं आहे की जी माझं
नाव सांगा.
नाव सांगा आधी.
नाव सुनील वाळवेकर, मी पण इथलाच रहिवासी आहे, माझं इथेच घर आहे सहाशे चोवीसमध्ये. तर इथल्या स्थानिक लोकांची जेव्हा जागा होत्या, स्थानिक लोकांच्या जेव्हा जागा होत्या तेव्हा त्यांना हा न्याय मिळालेला नव्हता की त्यांना हिलटॉपमध्येच होत ते जागा धरली जायची. तीच जागा जेव्हा बिल्डर जेव्हा मोठे मोठे लोक जेव्हा घेतात बिल्डर लोक, मग त्यांना हा न्याय कसा मिळतो, त्यांची जागाही त्यांना ह्यातनं कशी मुक्त होते आणि त्यांना परमिशन कशी मिळते, हा आम्हाला मुख्य मुद्दा आहे. तर आम्हालाही तोच न्याय आम्हाला मिळावा.
तुमचा आरोप कोणावर आहे? आरोप कोणावर आहे तुमचा?
नाही, आरोप आणि शासनाने आम्हालाही तीच आम्हाला तीच त्यांना जी वागणूक दिली किंवा त्यांना जी परमिशन दिली ती परमिशन आम्हालाही द्यावी, हीच आमची विनंती आहे.
स्थानिक नग स्थानिक नगरसेवक आमदाराचा काय रोल आहे यामध्ये?
नाही, आम्हाला तसं कोणाबद्दलही काही आक्षेप घ्यायचा नाही आहे, पण त्यांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला न्याय द्यावा ही नम्र विनंती आहे आमची.
समजने वाले को इशारा काफी है. आता मला ऐका ना, मला महत्वाचं लाईन लाईन हा देतो मी, लाईन
पाठपुरावा केला का याच्या अगोदर? याच्यावर
वीस वर्ष चालू आहे, पंचवीस वर्ष चालू आहे पाठपुरावा.
आउट देतो ना मी तुम्हाला. मी तुम्हाला मी याच्यावर
नाही, अनेक वर्ष हा विषय अ, प्रलंबित आहे. आमचं आमचं असं असं एक सिंपल साधं म्हणणं आहे की तुम्ही अ, जे अ, श्रीमंत लोकांवर जी अ, मेहरबानी करताना जे शासन, तर ते होऊ नये.
मोहन दारे होते तेव्हापासून चालू आहे. नाही, आता स्थानिक आमदार आहेत तेव्हा.
गरिबांवर अन्याय करू नका. एक तर गरिबांनी अ, कर्ज काढून अ, घरं बांधलेले असतात, ते अ, भीतीच्या सावटाखाली ना सतत आता आयुष्य जगत असतात, तर त्यांच्या घरावर अन्याय करू नये शासनाने, एवढीच
आज तुम्ही काय करताय ऍक्च्युली ते सांगा फक्त थोडं.
बरं, आज आम्ही आज आज आम्ही सर्व आजपर्यंत मुख्यमंत्र्यापासून सर्व विभागात जे जे काही आपल्याला सहकार्य करणारे विभाग आहेत त्याच्यामध्ये आम्ही सर्वांकडे सर्व लेखी आणि कायदेशीर पाठपुरावा केला आहे.
आमची अ, शासनाला विनंती आहे.
आम्ही ज्या दोन याचिका आमच्या सभासदांनी टाकल्या होत्या, आमच्या ज्या सह्या सभासदांनी टाकल्या होत्या त्याच्यामध्ये हायकोर्टाने शासनाला आठ आठवड्यामध्ये ह्या रखडलेल्या आराखड्यावर निर्णय द्यावा असा दोन हजार एकवीस आणि दोन हजार बावीसला नोटिफिकेशन दिलेलं आहे, तरी सुद्धा शासन हे झोपलेलं आहे. कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती ते कामकाज करायला तयार नाही आहे. जर हायकोर्टाचं ऐकत नसेल तर फक्त बिल्डरांचं ऐकत असेल आणि आमच्यासारख्या गोरगरिबाचं ऐकत नसेल तर आपण या शासनासाठी काय सांगाल, त्याच्यावरती आम्हाला उत्तर हवं आहे.
तर यासाठी तुमचे किती सभासद आहेत?
आमचे जवळजवळ कमी जास्तीत जास्त रेसिडेन्शियलमध्ये बघायला गेलं तर दहा एक हजारच्या वर, वीस एक हजारच्या वर पब्लिक आहे आणि कमर्शियलमध्ये गेलं तर साडेसातशे ते आठशे कमर्शियल युनिट्स आहेत आमचे.
उमरा किती आहे तिथे? उमरा किती आहेत? उमरा किती?
सव्वा ते एक एक लाख तीस हजार
दीड ते दोन लाखाच्या आसपास.
हां, आमची ऑर्गनायझेशन जी आहे त्याला आम्ही व्यापारी संरक्षण ट्रस्ट म्हणून आम्ही या स्थापन केलेली आहे दोन हजार वीस का एकवीस साली आणि त्याच्यावर आम्ही याचिका दाखल केली मा शासनामध्ये.